पुढची बातमी आहे Kolhapur आतून. Kolhapur जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत 10 पैकी 10 जागांवरती महायुतीला यश मिळालं. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यात महायुतीची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीला महायुतीतील तिन्ही पक्षांकडे इच्छुकांची गर्दी झाली आहे. हीच गर्दी आता महायुतीची डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. Kolhapur जिल्हा परिषद निवडणुकीसाठी महायुतीतील प्रत्येक पक्षानं जागा वाटपामध्ये आम्हालाच सर्वाधिक वाटा मिळाला पाहिजे अशी भूमिका घेतलेली आहे. जिल्हा परिषद निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोणत्याही कार्यकर्त्याचा बळी दिला जाणार नाही. पक्ष कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील अशी भूमिका ही भाजपचे नेते Chandrakant dada patil यांनी घेतली आहे. तर जमेल त्या ठिकाणी Mahayuti म्हणून आणि जमणार नाही त्या ठिकाणी स्वबळावरती लढणार असल्याचं Hasan mushrif यांनी म्हटलंय. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांची डोकेदुखी ही चांगलीच वाढणार आहे. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
जिल्हा परिषद निवडणूक आरक्षण सोडत तोंडावर असल्यानं इच्छुकांची जशी धाकधूक वाढलेली आहे तशी धाकधूक Kolhapur मध्ये नेत्यांची देखील वाढलेली आहे. खास करून महायुतीच्या नेत्यांची ही धाकधूक जास्त वाढलेली आहे आणि याचं कारण म्हणजे Kolhapur जिल्ह्यामध्ये महायुतीचे 10 पैकी 10 आमदार आहेत, 2 खासदार आहेत, त्यामुळे महायुतीकडे इच्छुकांची गर्दी ही प्रचंड आहे. आणि अशातच नेमकं कुणाला तिकीट द्यायचं, कारण प्रत्येक पक्षाच्या इच्छुकाने या ठिकाणी तयारी केलेली आहे. आणि ही निवडणूक आपण जर बघितली तर ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, पक्ष उभा करणाऱ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बळ देण्याची गरज असते. आणि म्हणूनच दोनच दिवसांपूर्वी Chandrakant dada patil म्हटले की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये यामध्ये बळी दिला जाणार नाही. त्यामुळं ज्या ठिकाणी Mahayuti म्हणून लढता येईल त्या ठिकाणी Mahayuti म्हणून, ज्या ठिकाणी शक्य नसेल त्या ठिकाणी स्वतंत्र अशा पद्धतीचा इरादा आता महायुतीच्या नेत्यांनी बोलून दाखवलेला आहे. त्यामुळेच Kolhapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण इच्छुकांची संख्या ही महायुतीकडे जास्त आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी Shiv sena आणि त्यांचे 2 मित्र असे 5 आमदार आहेत, भाजपचे 2 आमदार आणि एक जनसुराज्यचे असे 3 आमदार आहेत, राष्ट्रवादीचे या ठिकाणी एक आमदार आहे, अपक्ष एक आमदार आहे. त्यामुळे संपूर्ण हे महायुतीचे ज्यावेळी आमदार 10 पैकी 10 असताना या ठिकाणी इच्छुकांची गर्दी प्रचंड आहे आणि यातून तोडगा कसा काढायचा हा खरं तर प्रश्न या ठिकाणी खूप मोठा प्रश्न नेत्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यात जिल्हा परिषदेला महायुतीची या ठिकाणी युती म्हणून या एकत्र लढतात की स्वतंत्र लढतात हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP माझा, Kolhapur.